नमस्कार, TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आज आपले पाहुणे आहेत गेली 30 वर्षांनी काळ राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेले नाथाजी पाटील, जे दुसऱ्यांदा भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष झालेले आहेत. पक्षाने मोठी जबाबदारी पुन्हा एकदा त्यांच्यावर टाकलेली आहे. आगामी वर्ष सर, आपलं स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
आपलं स्टुडिओमध्ये स्वागत पुन्हा एकदा. आणि भाजपनं एक मोठी जबाबदारी टाकलेली आहे, पुन्हा एकदा तुम्हाला अध्यक्ष पदाची जबाबदारी धुरा दिलेली आहे. काय नेमकं आपल्या भावना?
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदावरती 13 मे रोजी माझी भारतीय जनता पार्टीनं पुन्हा जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, नियुक्ती केली. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, नुकतेच मावळते प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीचं काम गेली 30 वर्ष सातत्यानं करतो आहे. स्थानिकचा शाखा अध्यक्ष ते जिल्हाध्यक्ष या पदापर्यंत मला या पक्षानं चांगल्या पद्धतीची संधी दिली. या संधीचं सोनं करण्याचं काम पहिल्या टर्ममध्ये सुद्धा मी निश्चितपणानं केलेलं आहे, कारण माझ्यावरती मागच्या वेळी अगदीच अल्प काळासाठी 21 ऑगस्ट 2024 ला पहिल्यांदा जबाबदारी दिली होती आणि त्या जबाबदारीनंतर लगेचच सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या होत्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी निश्चितपणानं या जिल्हाभर चांगल्या पद्धतीचा प्रवास करून या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं कॅम्पेनिंगचं काम केलं आणि यामध्ये 100% अशा पद्धतीचं महायुतीला यश मिळालं. खरं तर हा आनंद मला या निमित्तानं फार मोठा वाटतो. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीनं ही जबाबदारी मला दिल्याबद्दल पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेतृत्वाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
भाजप आता आगामी जे वर्ष आहे ते प्रचंड निवडणुकाच आहे. स्थानिक स्वराज्याच्या 3.5-4 वर्ष थांबलेल्या निवडणुका होता, त्या निवडणुका येणार आहेत. मिनी विधानसभा म्हटलं जाते, जिल्हा परिषद निवडणूक आहेत, कोल्हापूर महानगरपालिकेच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत. या सगळ्याच आपला आढावा किंवा तयारी कशी झाली?
आता माझं कार्यक्षेत्र म्हणावं लागेल तर ते महानगरपालिका क्षेत्र तर वगळून कार्यक्षेत्र आहे. यामध्ये पूर्ण ग्रामीण भाग माझ्या कार्यक्षेत्रामध्ये येतो. सहकाराचं साम्राज्य प्रचंड मोठं माझ्या कार्यक्षेत्रामध्ये येतं. काही नगरपालिका माझ्या कार्यक्षेत्रामध्ये येतात आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा प्रचंड मोठा भाग माझ्या कार्यक्षेत्रामध्ये येतो. आणि त्यामुळं आगामी या येणाऱ्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ताकदीनं लढवणार आहोतच आणि या निवडणुका फक्त लढवणार नाही तर निश्चितपणानं जिंकणारच आहोत, अशा पद्धतीची पूर्वतयारी आमची गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. कारण भारतीय जनता पार्टी कधीही निवडणुका झाली तर ती स्वस्थ बसत नाही, सुस्त बसत नाही. प्रत्येक वेळी त्यांचं कार्यक्रम, कार्यकर्त्यांना प्रशिक्षण, निवडणुकीची पूर्वतयारी असे वेगवेगळे उपक्रम सुरू असतातच. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात केली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जवळपास 1,69,000 सभासदांची नोंद आम्ही या निमित्तानं प्राथमिक सभासदांची केली. साधारणपणे 2,500-3 हजार सक्रिय सभासदांची नोंद आम्ही या माझ्या कार्यक्षेत्रातल्या जिल्ह्यामध्ये आम्ही केलेली आहे. आणि अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये या सगळ्या कार्यक्षेत्रातल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या आणि प्राथमिक सदस्यांच्या बळावरती आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं आम्ही लढू. सहकाराच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगली पूर्वतयारी आम्ही या निमित्तानं करू.
निवडणुकाचा संदर्भ घेतला की ह्या ज्या निवडणुका आहेत त्याबरोबर आशिया खंडातील सर्वात मोठा गोकुळ हा संघ आहे, जिल्हा कोल्हापूर जिल्हा दूध संघ. त्याकडे सर्वांचे लक्ष असतं. असं म्हणतात की आमदारकी नको पण गोकुळचं संचालक पद द्या. तर प्रचंड मोठी ताकद आहे, प्रचंड मोठं काम करता येण्यासारखं आहे. तर ह्यामध्ये आपलं काय सब असणार आहे पाहिजे?
आता आमदारकी नको, गोकुळचं संचालकपद द्या असं काही अंशी गमतीनं म्हटलं जातं, परंतु गोकुळमध्ये काम करताना प्राथमिक सहकारी दूध संस्थांचा संपर्क या संचालकांशी चांगल्या पद्धतीने येत असतो. शेणामुतामध्ये काम करणाऱ्या घरातल्या माता भगिनींचा यामध्ये प्रचंड मोठा कामाची त्यांच्यावरती जबाबदारी असते आणि या लोकांशी संपर्क दूध संस्थेचा संचालक, दूध संघाचा संचालक या नात्यानं नेहमी येत असतो. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक लोकसंपर्काचं चांगलं माध्यम आणि गोरगरिबांच्या हातात चार पैसे मिळावेत यासाठीचा केलेला प्रयत्न म्हणून गोकुळ दूध संघाकडे आपल्याला पाहावं लागेल. निश्चितपणानं गेल्या एक महिन्यापूर्वी आपण पाहिलं असेल की गोकुळ दूध संघामध्ये महायुतीचाच चेअरमन व्हावा अशा पद्धतीची भूमिका आपल्या राज्यातल्या सर्व नेतृत्वानं या निमित्तानं घेतलेली होती आणि या नेतृत्वानं घेतलेल्या भूमिकेला निश्चितपणानं यश आलं.
महायुतीचे
महायुतीच्या घटक पक्षाचे एक प्रतिनिधी नवेद मुश्रीफ हे गोकुळ दूध संघाचे चेअरमन झाले. भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीनं महायुती म्हणून गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याची तयारी भारतीय जनता पार्टी या निमित्तानं करत आहे आणि ही तयारी करत असताना सुद्धा यामध्ये आम्हाला निश्चित यश प्राप्त होईल असा माझा विश्वास आहे.
या दोन्ही बरोबर तिसरा जो पैलू आहे तो शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ निवडणुकीचा आहे. पदवीधरमध्ये तर 5 जिल्हे आणि प्रचंड म्हणजे 32 आमदार, 6 खासदार, एवढा मोठा कॅम्पस त्यामध्ये लागतो. जावडेकरांच्या नंतर दादा पाटीलनी सुद्धा 3 ते 4 वेळा नेतृत्व केलेलं आहे आणि पुन्हा एकदा दादा आता मुख्यालयात म्हणजे पुण्यामध्ये आहेत, पुण्याचा ह्याच्यामध्ये मोठा रोल असतो. या सगळ्यासाठी आता पदवीधर नोंदणी असेल किंवा शिक्षक कसं तिची तयारी कशी चालू?
साधारणपणे 2020ला पदवीधरची निवडणूक पार पडली. दुर्दैवानं या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे सांगलीचे संग्रामसिंह देशमुख होते, हे अत्यंत अल्पमतानं ते पराभूत झाले.
बरोबर.
आणि हे पराभूत झाल्याचं शल्य भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आणि या जिल्ह्याचा भाजपचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आमच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे. आपण जर पदवीधर निवडणुकीचा इतिहास गेल्या अनेक निवडणुकांचा पाहिला तर अपवादात्मक परिस्थितीत अन्य पक्षाचा प्रतिनिधी या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये आमदार झालेला आपण पाहिलाय. कारण बऱ्याच वेळा भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी हा या निवडणुकीमध्ये विजयी झाल्याचं आपण पाहिलं. साधारणपणे 2-3 टर्मला प्रकाश जावडेकर आमदार झाले, एखाद्या टर्मला जनता दलाचे शरद पाटील आमदार झाले, त्यानंतर सलग 2 टर्मला चंद्रकांत दादा पाटील आमदार झाले आणि आता राष्ट्रवादीचे अरुण लाड याचं प्रतिनिधित्व करतायत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा एक विश्वास असतो की पदवीधरची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये निश्चितपणानं लढत असते आणि ही लढत असताना नुसती ती लढणार नाही तर ही जिंकणार अशा आवेशानं ही निवडणूक करत असते. शेवटी निवडणूक म्हटल्यावर जे पराजय, यश, अपयश या गोष्टी येतात. भारतीय जनता पार्टीला एखाद्या 2 वेळा या निवडणुकीमध्ये पदवीधरच्या अपयश आलं, परंतु या अपयशानं खचून न जाता भविष्य काळातल्या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही निश्चितपणानं चांगल्या पद्धतीची नोंदणी करू आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा पदवीधरची गमावलेली जागा भारतीय जनता पार्टी जिंकून आणेल असा मला या निमित्तानं विश्वास आहे.
पदवीधरचं अजून नोटिफिकेशन यायचं आहे, म्हणजे निवडणूक आयोगाकडे यायचं आहे. त्या अगोदर आतापासूनच काही जणांनी आधी तयारी चालू केलेली आहे. दोन मातबर आहेत, कागलचे आहेत, लाडांचे आहेत. तर या सगळ्याच्यात भाजप केव्हा आपली तयारी चालू करणार आणि मुळात तुम्ही सुद्धा त्यात इच्छुक आहात का? शैक्षणिक तुमची मोठी पार्श्वभूमी आहे.
<laughs> भारतीय जनता पार्टी ही निश्चितपणानं पदवीधरच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेली आहे. काही लोकांना प्रसिद्धी करून तयारी करण्याची हव असते, काही लोक ही नेहमीच तयारीमध्ये असतात. भारतीय जनता पार्टी ही दुसऱ्या प्रकारामध्ये येत असते. भारतीय जनता पार्टी ही नेहमीच अशा काही निवडणुकांची तयारी करत असते. पदवीधरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमची नोंदणीची तयारी सुरू आहे. नोटिफिकेशन जरी निघालं नाही तरी पदवीधर मतदारसंघामध्ये मतदारांची नोंदणी करण्याचं काम आमच्या पातळीवर सुद्धा आम्ही सुरू करण्याचे प्रयत्न सुरू करण्याचं काम सुरू केलेलं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही प्रश्न विचारला की तुम्ही शैक्षणिक पार्श्वभूमीतनं येता, तुम्ही यामध्ये इच्छुक आहेत काय? शेवटी राजकारणामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला काही राजकीय महत्वाकांक्षा, काही राजकीय अपेक्षा ह्या असतातच असतात. पण भारतीय जनता पार्टीनं या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझ्यावरती या निवडणुकीची जबाबदारी, लढवण्याची जबाबदारी जर दिली तर मी सुद्धा या निवडणुकीमध्ये पदवीधरच्या उतरण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, मनस्थितीमध्ये आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचा आदेश शिरसावंद्य मानून पुढील काळामध्ये काम करेन. जरी मला नाही उमेदवारी मिळाली तरी पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या बरोबर राहण्याची भूमिका ही निश्चितपणानं माझी असेल.
या निमित्तानं आपण त्याचे प्रबळ दावेदार आहे असं तर म्हणूया का?
हा, असं म्हणायला काही हरकत नाही, पण पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करण्याची मानसिकता, इच्छा या निमित्तानं मिळेल.
आज सर्वच पक्षांचा विचार करता टेक्नोसॅव्ही पक्ष म्हणून भाजपकडे आहे. भाजपचे विविध प्रकोष्ठ आहेत, सहकार असेल, सांस्कृतिक असेल, तर ती सगळी नेमकी रचना कशी आहे आणि टेक्नोसेवी आपण कसं करता आणि बूथ रचना, शक्ती प्रमुख ही जे फार महत्वाची स्थानं मानली जातात, तर ती कशी आपली एकंदरीत रचना आहे?
भारतीय जनता पार्टीचा मूळ बेस हा बूथ रचना, शक्ती केंद्र रचना यावरती आहे. कारण गेल्या अनेक वर्षाच्या कालावधीपासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षानं नेहमीच चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आज माझ्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण 1531 बूथ येतात आणि या 1531 बूथमध्ये साधारणपणे आज घडीला आम्ही 1250 बूथ पर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याच्या समित्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येक शक्ती केंद्रावरती आमचे प्रतिनिधी काम करतायत आणि हाच मूळ बेस प्रमाण मानून आम्ही निश्चितपणाने या प्रक्रियेमध्ये काम करत असतो.
आपल्या वेगवेगळ्या आघाड्या कोणत्या कोणत्या? सहकार आघाडी माहिती आहे लोकांना, बाकी आणि कोणकोणत्या आघाड्या?
आता आमच्या पक्षाच्या प्रक्रियेमध्ये 6 मोर्चे आणि 20 आघाड्या अशा पद्धतीनं काम चालतं. या मोर्चांच्या मध्ये यामध्ये पहिल्यांदा महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, त्यानंतर भटके विमुक्त मोर्चा आणि अनुसूचित जाती जमातीचा मोर्चा, अशा ह्या मोर्चांचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालत असतं. ही संघटना आमची अतिशय प्रभावीपणे काम करते आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे ठिकाणी काम, मग सहकार, त्यानंतर जैन प्रकोष्ठ, सांस्कृतिक विभाग, असे अनेक विभाग आहेत.
सांस्कृतिक विभाग,
असे 20 विभाग वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतात आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम अतिशय प्रभावीपणे चाललेलं आहे आणि ती सगळी जी काही इनपुट्स आहेत ही भारतीय जनता पार्टीला पूरक पद्धतीने काम करत असतात.
राजकारणाच्या बरोबरच आपलं शैक्षणिक क्षेत्रात काम आहे, संगीतमध्ये तुम्हाला आहे, आपली कौटुंबिक आणि पार्श्वभूमी, शैक्षणिक पार्श्वभूमी कशी आहे?
माझं शिक्षण M.Ed पर्यंत झालेलं आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथून मी शिकलो. प्राथमिक शिक्षण माझं आकुर्डी विद्या मंदिर इथं झालं. माध्यमिक शिक्षण मौनी विद्यापीठामध्ये झालं आणि उच्च माध्यमिक शिक्षण शिवाजी विद्यापीठ मध्ये माझं पूर्ण झालं. माझ्या कुटुंबामध्ये माझी शैक्षणिक पार्श्वभूमी आहेच आहे, परंतु सांगीतिक पार्श्वभूमी सुद्धा माझ्या कुटुंबामध्ये अधिक प्रमाणात आहे. मी सुद्धा संगीताचा एक चांगला व्यासंगी माणूस आहे. अनेक सांगीतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. धारवाडचे पंडित योम व्यंकटेश कुमार म्हणून एक अतिशय दर्जेदार व्होकल गायक आहेत, ते पद्मश्री अवॉर्डेड आहेत. त्यांचे अनेक कार्यक्रम कोल्हापूर नगरीमध्ये आम्ही आयोजित केलेले आहेत. अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र आम्ही या निमित्तानं संगीतबद्ध करून त्यांचं चित्रीकरण करण्याचं काम, ध्वनी चित्रीकरण करण्याचं काम केलंय. म्हणजे संगीताची पार्श्वभूमी आमच्या कुटुंबामध्ये आहे. माझे भाऊ, दोन्ही भाऊ माझे संगीत क्षेत्रामध्ये काम करतात आणि एक आवड आणि व्यासंग म्हणून या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. शिक्षण क्षेत्रामध्ये सगळे बऱ्यापैकी आम्ही काम करतो आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर एक राजकारणापेक्षा एक मनाला शांती देणारं काम म्हणून संगीत या क्षेत्रामध्ये काम करतो.
आपण आता अंतिम टप्प्याकडे येत असताना गारगोटी हे तुमचं नेटिव्ह प्लेस राहिलेलं आहे आणि मौनी विद्यापीठाची मोठी परंपरा आहे तिथे. खरं म्हणजे तो जो भाग होता की ग्रामीण भागातलं पहिलं विद्यापीठ असं म्हणून होतं आणि नंतरच्या काळात असं होतं की अभ्यास दौरे ज्यावेळी होतात शिक्षकांनी, प्राध्यापकांनी, तर तिथं येऊन ते सगळे प्रकल्प बघावेत. संयुक्त BA B.Ed पहिला प्रकल्प तिथं सुरू झाला. पायलट प्रचंड प्रोजेक्ट, मोठे प्रोजेक्ट तिथं झालेले आहेत.
हो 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 हो.
शैक्षणिक हब म्हणून सुद्धा आणि मेडिकल हब म्हणून सुद्धा आता गारगोटी विकसित होईल का? आता शिवडापासून रोड होतोय, गोवाचं अंतर कमी होणार आहे. या सगळ्या बाबतीत कोल्हापूर जिल्ह्यातलं एक मोठं सगळ्याच बाजूनं परंपरा असणार आहे गारगोटी पुन्हा एकदा वरती, आणि त्यासाठी काय तुमच्या डोक्यात आलं?
मौनी विद्यापीठाच्या एकूण प्रशासकीय कामामध्ये लक्ष देणारे जे कोणी प्रतिनिधी आहेत ते अन्य पक्षाचे जरी असले तरी आम्ही काम करत असताना मौनी विद्यापीठाच्या बाबतीत कधीही राजकीय काम म्हणून पाहत नाही. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की मौनी विद्यापीठामध्ये ICRE institute of civil and rural engineering म्हणजे ग्रामीण इंजिनिअरिंगचं शिक्षण देणारी ही सर्वात मोठी संस्था आहे.
मंदिर, हा.
गेल्या 2-3 वर्ष म्हणजे जवळजवळ ही 40 वर्ष तिथं काम करते. पण ही 40 वर्ष काम करणाऱ्या संस्थेमध्ये यामध्ये अनुदानित आणि विना अनुदानित असे दोन विभाग होते. अनुदानित विभागामध्ये काही 2-3च विभाग होते, पण विना अनुदानित विभागामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण देण्याचं काम तिथं चाललेलं होतं.
हो हो.
आता या मौनी विद्यापीठाच्या अध्यक्षपदावरती काँग्रेसचे आमदार आहेत, तिथं चेअरमन म्हणून जे काम करतात ते राष्ट्रवादीचे आहेत, परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तिथं कधीही राजकारण केलेलं नाही.
विशेष हा.
तुम्हाला पटणार नाही की या राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी या मौनी विद्यापीठाच्या आयशारीच्या विनाअनुदानित विभागाला, महाराष्ट्रात असा कुठलाही प्रकार घडलेला नाही, अशा विनाअनुदानित विभागाला 100% 2023 साली अनुदानित करण्याचं काम केलेलं होतं.
फुल 100, हो, 100%.
आता या अनुदानित करण्याच्या प्रक्रियेमध्ये जवळपास या विभागातल्या किंवा या परिसरातल्या जवळपास 300 विद्यार्थ्यांना मोफत पद्धतीचं शिक्षण इथून पुढच्या कालावधीमध्ये मिळेल.
वा.
तिथले जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना संस्था पगार देत होती, मग संस्थेकडनं येणाऱ्या उत्पन्नातनं त्यांना कमी जास्तीचा पगार होता, तुटपुंजा पगार होता.
कमी तुटपुंजा पगार.
परंतु हे अनुदानित कॉलेज चंद्रकांत दादांनी केल्यामुळं आता इथला पगार हा तिथल्या कर्मचाऱ्यांना 100% होईल. त्यामुळे राजकारण शिक्षणाच्या क्षेत्रात आम्ही कधीही राजकारण करत नाही. चंद्रकांत दादांचं या निमित्तानं आभार मानावं तितकं थोडंच आहे.
मौनी विद्यापीठ असेल, त्याबरोबर आता आमदार पालकमंत्री आपलेच आहेत आंबेडकर, त्यांची संस्था आहे. त्याचबरोबरीने शहीद महाविद्यालय टिटव्याचं आहे, तिकडं ताई शेट्यांची सगळे आहे. तर एक मोठं शैक्षणिक हब होईल असं गारगोटीचं एकंदरीत पुढच्या काळात होईल का?
निश्चितपणानं शिक्षण क्षेत्रात नवनवे प्रयोग करणारी माणसं ही मग कुठल्याही पक्षाची जरी असली तरी त्यांना मदत करण्याचं धोरण हे चंद्रकांत दादांचं पर्यायानं भारतीय जनता पार्टीचं असतं.
गारगोटी, राधानगरी, आजरा या परिसरामध्ये आता नवनवीन शैक्षणिक दालनं आता सुरुवात होत आहेत. यासाठी लागेल ती मदत करण्याचं धोरण हे आमचं निश्चितपणानं राहील आणि शैक्षणिकदृष्ट्या हा विभाग कसा सुजलाम सुफलाम होईल यासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते प्रयत्न करायची तयारी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं माझी असेल.
शेवट आहे की काय आपण राजकारणात येणाऱ्या युवकांना काय सांगू इच्छिता किंवा राजकारणच सर्वस्व नसतं, पण राजकारणात आता खर्चाचे मोठे आकडे बघितले तर दबून जायची अशी परिस्थिती आहे, तर काय युवकांना आणि नवीन पिढीला काय सांगू?
समाजासाठी चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक माणसानं राजकारणामध्ये यावं असं माझं मत आहे. राजकारण हे कधीही वाईट असत नाही. ती करणारी माणसं त्याचा विचार कशा पद्धतीने करतात ह्याच्यावर बरंचसं अवलंबून असतं. त्यामुळे समाजामध्ये चांगलं पेरणारी, समाजामध्ये चांगलं करणारी माणसं, समाजामध्ये चांगलं काही निर्माण करणारी माणसं या क्षेत्रामध्ये यावीत असा माझा नेहमीच अट्टाहास असतो. त्यामुळे अनेक चांगले चांगले युवक अनेक विविध क्षेत्रामध्ये, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा क्षेत्रामध्ये अनेक चांगलं काम करणारे युवक या क्षेत्रामध्ये यावेत आणि समाजासाठी त्यांनी आपापल्या परीनं योगदान द्यावं या राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून, अशी माझी नेहमीच विनंती त्यांना सर्वांना राहील. हा आग्रह माझा निश्चितपणानं असतो.
नाथाजी पाटील यांच्याशी आपण धावत्या संदर्भात ह्या सगळा आपण आढावा घेतलेला आहे. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीला आणि येणाऱ्या सगळ्याच निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर त्यांना मनपूर्वक एकदा शुभेच्छा. TV next तर्फे आपले पुन्हा एकदा आभार आणि पुन्हा एकदा आपण वेगळ्या विषयावर त्यांच्याशी आपण नेहमीच संवाद साधत जाऊ. धन्यवाद.
धन्यवाद.